नमस्कार, आज तेवीस जानेवारी संध्याकाळचे सव्वा सात वाजलेत. आज आपण बघूया की चोवीस जानेवारी रोजी सकाळच्या थंडीमध्ये वाढ होणार आहे, तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये, त्यासोबतच विदर्भामध्ये पावसाच्या सरी होत होत आहेत याबद्दलची माहिती, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा. सुरुवातीला जर आपण बघितलं तर काल जो पाऊस झालेला आहे तर तो विदर्भामधील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मध्यम अशा प्रकारचा पाऊस झालेला आहे. आणि आपण काल देखील संध्याकाळी माहिती दिली होती की रात्रीपर्यंत या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि या अगोदर देखील आपण सातत्याने माहिती देत होतो की पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे, त्याप्रमाणे पाऊस देखील झालेला आहे. त्यानंतर आता आपण बघूया आज सकाळची थंडी कशी राहिली, ज्यामध्ये पुणे, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघरचा काही विभाग, ठाणे या ठिकाणी जे तापमान आहे तर जवळपास बारा ते चौदाच्या दरम्यान जाणवलेलं आहे. आणि त्यानंतर अपवादात्मक नाशिकमध्ये दहाचे दहा ते बाराच्या दरम्यान. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला या ठिकाणी, त्यानंतर भंडारा, गोंदिया जे तापमान आहे तर जवळपास चौदा ते सोळाच्या दरम्यान या ठिकाणी. तर दक्षिणेकडे जे असेल तर सोळा ते अठराच्या दरम्यान या ठिकाणी देखील पंधरा ते सतराच्या दरम्यान या ठिकाणी तापमान जाणवलेलं आहे. इथं जरी सोळा ते अठरा दाखवत असलं परंतु जे संमिश्र तापमान आहे तर ते पंधरा ते सतरा ते काही ठिकाणी अठरा पण जाणवलेलं आहे. आणि धाराशिवमध्ये देखील अपवादात्मक शेतकऱ्यांना काही ठिकाणी जाणवलं असेल तर जवळपास अकरा अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी तापमान होतं. त्यानंतर आता आपण बघूया सध्याची परिस्थिती काय होती, तर रायगड, रत्नागिरी, पुणे, अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ या ठिकाणी उंचावरील बाष्प शेतकऱ्यांना बघायला मिळालं असेल. या ठिकाणी ढग दिसा दिसत असतील शेतकऱ्यांना संध्याकाळी. आणि पूर्व विभागामध्ये देखील काहीसे ढग आहेत, परंतु यामधून पाऊस होण्याची शक्यता आहे रात्रीच्याला, ज्यामध्ये खास करून जी पावसाची शक्यता असेल तर चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी पावसाची मध्यम पावसाची शक्यता राहील. त्यानंतर जो हलका पाऊस असेल किंवा हलका मध्यम देखील होऊ शकतो तर वर्धा आणि नागपूरमध्ये आणि भंडारा आणि गोंदियामध्ये रात्रीच्याला शक्यता राहणार आहे. कदाचित आता सात वा सव्वा सात वाजेच्या आसपास देखील काहीसे हलके थेंब या ठिकाणी चालू असतील. त्यानंतर आप आपण बघूया की उद्या सकाळची थंडी कशी राहील. तर अहमदनगर, त्यानंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अमरावती, धुळे, नंदुरबार या ठिकाणी जे तापमान आहे, पालघरमध्ये देखील काहीसं, तर या ठिकाणी उ उत्तरेकडचे वारे येणार असन असणार आहे. त्यामुळे जी थंडी आहे तर जवळपास आठ ते दहाच्या दरम्यान या ठिकाणी तापमान जाणवणार आहे. नऊ अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी थंडी राहील, म्हणजे काही ठिकाणी आठ असलं तर काही ठिकाणी दहा राहील, म्हणजे एक ॲव्हरेज नऊ अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जाणवेल, म्हणजेच चांगल्यापैकी थंडी या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, अहमदनगर, सोलापूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती जे तापमान आहे तर या ठिकाणी जवळपास अकरा ते तेराच्या दरम्यान जाणवणार आहे. कदाचित काही ठिकाणी दहा अंश देखील या ठिकाणी नोंदवलं जाऊ शकतं. त्यानंतर दक्षिणेकडे जे असेल तर जवळपास पंधरा ते सतराच्या दरम्यान या ठिकाणी जाणवेल. कदाचित काही ठिकाणी अकरा ते बारा देखील जाणवेल, कारण की जे धाराशिव आहे या ठिकाणी तापमान जवळपास अकराच्या आसपास नोंदवलं गेलेलं होतं. त्यानंतर आता आपण बघूया अजून सॉरी जो पूर्वेकडील विभाग आहे या ठिकाणी जे विदर्भामध्ये पाऊस जरी होणार असला तरी पण जवळपास चौदा ते सोळाच्या दरम्यान किंवा काही ठिकाणी सतरा अंश देखील जाणवणार आहे. आता आपण मॉडेलनुसार जर बघितलं तर जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, जालना, अकोला, बुलढाणा, त्यानंतर अमरावती जवळपास दहा ते बारा, त्यानंतर पुणे, नाशिकचा पश्चिम विभाग, सातारा, सोलापूर, परभणी, हिंगोली, बीड, वाशिम, यवतमाळ, नागपूर या ठिकाणी वर्धा जे तापमान आहे तर जवळपास बारा ते चौदाच्या दरम्यान, सातारा, त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, नागपूर आणि भंडारा गोंदिया जे तापमान आहे तर सोळा चौदा ते सोळाच्या दरम्यान या ठिकाणी सोळा ते अठरा तर काही ठिकाणी सोळा ते अठरा ते वीसच्या दरम्यान या ठिकाणी जाणवेल अशा प्रकारची स्थिती आहे. दक्षिणेकडे जे जवळपास जे तापमान आहे मॉडेलनुसार सोळा ते अठरा तर काही ठिकाणी अठरा ते वीस अशा प्रकारचं दाखवत आहे. तर आपण मान्सून दोन हजार चोवीस दिलेला आहे तो देखील आपला अचूक ठरणार आहे, कारण की तो अंदाज सर्व अभ्यास होता, आपण शेतकऱ्यांना तो पाठवलेला आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये. आणि आता देखील बहुतांश ठिकाणी आपल्याला माहिती मिळत असेल की आता यावर्षी चांगला धोधो पाऊस पडणार आहे किंवा चांगल्यापैकी पाऊस पडेल. तर ज्यावेळेस आपण सांगत होतो तेव्हा देखील आपण सांगितलेलं होतं यांचे सर्वांचे जे अंदाज आहे तर ते पावसाळा येता येता मे महिना येता येता ते संपूर्ण पाव त्यांचे पावसाचे अंदाज बदलणार आहे, कारण की ते सांगत होते की यावर्षी अल्निनो आणि सुपर अल्निनो आहे. त्यामुळे आपण शेतकऱ्यांना ठामपणे सांगत होतो अजिबात तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, कारण की संपूर्ण माहिती जी दिलेली आहे तर ती अभ्यासू आहे आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे. तर अशीच माहिती बघण्यासाठी जे नवीन शेतकरी असतील चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि आपले जे प्रश्न असतील, आपल्याला काही अडचणी असतील, शेतीमध्ये काही कामं करायची असतील, या अशा वेळेस आपल्याला हवामानाची गरज असल्यास शेतकऱ्यांनी नक्की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये विचारायला हवं. त्या संदर्भाची आपण माहिती आणि व्हिडिओ देखील बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.